नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत ती म्हणजे राशीचक्रातल्या पाचव्या रवी ग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या सिंह राशीच्या ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. अर्थात हे राशी भविष्य नेहमीप्रमाणेच आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थितीनुसार दशा महादशा यानुसार अनुभवायला मिळेल. हे अवश्य ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात घेऊन हा व्हिडिओ आपण पाहावा. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतील आणि त्यानुसार आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमणस्थितीनुसार व शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आध्यात्मिक उपाय या व्हिडिओ महिन्यामध्ये ते जाणून घेणार आहोत व्हिडिओच्या शेवटच्या भागात. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. या ऑगस्ट महिन्याचा विचार केला तर आपल्या राशीचा स्वामी ग्रह रवी हा सोळा ऑगस्टपर्यंत कुंडलीच्या बाराव्या घरातून गोचर भ्रमण करत राहणार आहे. बाराव्या घराला म्हणतात व्ययस्थान. त्यामुळे पहिला महिना, पहिला जो महिन्याचा पंधरवडा आहे हा आरोग्याच्या दृष्टीने जरा काळजी घ्या असं सांगणार आहे. विशेष करून सर्दी, खोकला, ताप, व्हायरल इन्फेक्शन फार प्रचंड प्रमाणात सांभाळायचे आहे. तर कुटुंबाच्या आरोग्यावर सुद्धा लक्ष द्यावं लागणार आहे. आरोग्याच्या कारणास्तव आर्थिक खर्च वाढवणारा हा पहिला पंधरवडा राहील, त्या दृष्टीने अवश्य काळजी घ्या. मात्र याच बाराव्या स्थानामध्ये बुध ग्रहाबरोबर होणारा बुध आदित्य योग जी मंडळी परदेशात कार्याच्या निमित्ताने आहेत त्यांना फायदा मिळवून द्यायला मदत करेल. जी मंडळी इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांना सुद्धा नवीन कामाच्या संधी मिळतील किंवा कामानिमित्ताने बाहेर जाण्याचे योग असतील. तर परदेशी कंपनी, परदेशात नोकरी यासाठी केलेले प्रयत्न बऱ्यापैकी यश मिळवून द्यायला सहाय्य करताना याच काळात दिसतील. सोळा ऑगस्ट नंतर मात्र हाच रवी आपल्या राशीचा स्वामी ग्रह हा कुंडलीच्या प्रथम स्थानात म्हणजेच आपल्या राशीमध्ये पदार्पण करणार आहे पुढील महिन्याभरासाठी, जे आपल्या व्यक्तिमत्वासाठी विशेष फायदेशीर ठरेल. आपल्या महत्त्वाच्या कामामध्ये लक्ष दिल्यास बऱ्यापैकी कामातलं यश सुद्धा वाढवायला आणि यशाची व्याप्ती वाढवायला मदत करेल. सरकारी कामं मार्गी लागण्यासही या काळात सुंदर मदत मिळेल. कार्याच्या ठिकाणी एखादं महत्त्वाचे प्रतिष्ठा वाढवणारं पद मिळण्याचे योग या काळात जुळून येतील. मानसन्मान, पदप्रतिष्ठा या प्राप्तीसाठी आपण घेतलेले कष्ट, मेहनत या काळात आपल्याला योग्य तो परिणाम मिळवून द्यायला मदत करतील.
तसेच स्वतःच्या व्यक्तिमत्व विकासावर या काळात केलेलं काम भविष्यात आपल्याला अधिक फायदा मिळवून द्यायला अनुकूल राहील. राजकीय, सरकारी अधिकारी वर्ग, प्रतिष्ठित लोकांचा सहवास लाभेल तर काही नवीन ओळखी व संबंध निर्माण होतील. ज्यांना नव्याने सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रात पदार्पण करायचं आहे त्यांनी अवश्य या काळामध्ये आपले निर्णय घेऊ शकतात. तर जी मंडळी आधीपासूनच या क्षेत्रात कार्यरत आहेत त्यांना नवीन संधी कामाच्या निमित्ताने, कार्याच्या निमित्ताने मिळण्याचा सुंदर योग सुद्धा जुळून आलेला आहे. मात्र या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला आपल्या प्रयत्नांची मात्र प्रचंड पराकाष्ठा करावी लागेल, कारण राशीला आठवा शनी आहे, म्हणजे शनीची पनवती आपल्या राशीला सुरू आहे हे विसरून चालणार नाही. द्वितीय स्थानात संपूर्ण महिन्यासाठी गोचर भ्रमण करणारा मंगळ ग्रह कुटुंबामध्ये संवाद साधताना बोलण्यावर संयम ठेवायला सांगत आहे, नाहीतर वादावादी होऊ शकते. मात्र कुटुंबासाठी, जागेचे व्यवहार करण्यासाठी, जागेत गुंतवणूक करण्यासाठी हा मंगळ ग्रह शुभ परिणाम देणारा राहणार आहे. जुने रखडलेले जागेचे काही व्यवहार असतील तर ते पूर्ण करण्यासाठी अवश्य या महिन्यात प्रयत्नशील राहा. फायद्याची समीकरणं बऱ्यापैकी जुळताना दिसत आहेत. भूमी, भवन, वाहन यामध्ये खरेदी विक्री, गुंतवणूक करण्यासाठी हे ग्रहयोग शुभ व अनुकूल आहेत. शासकीय सेवा, मेडिकल, फार्मा, शरीरसौष्ठव, जिम, कला, क्रीडा, स्पोर्ट्स, I T, hotel, अग्नी, फायर ब्रिगेड, संरक्षण विभाग, पोलीस विभाग, बांधकाम क्षेत्र, जमीन जुमला अशा क्षेत्रात नोकरी, व्यवसाय निमित्ताने कार्यरत असलेल्या मंडळींना हा महिना विशेष शुभ परिणाम देणारा, लाभ वाढवणारा राहील. या क्षेत्रात काही नवीन संधी सुद्धा मिळते. प्रयत्नशील राहिलात तर चांगले भरघोस यश मिळण्यासाठी हा महिना उत्तम फलदायी राहील. विद्यार्थ्यांना गुरु व शुक्र या ग्रहांचं सहाय्य या महिन्यात उत्तम आहे. विशेष करून फायनान्स, इम्पोर्ट एक्सपोर्ट, कलाकौशल्य, interior designing, fashion designing, graphic designing, multimedia, advertisements, पत्रकारिता, हॉटेल मॅनेजमेंट अशा क्षेत्रात जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत अशा विद्यार्थ्यांना काही विशेष लाभ पदरात पडताना मिळतील. काही परीक्षा असतील तर यश चांगलं मिळेल. शिक्षण घेत व्यवसायात पदार्पण करण्याची संधीसुद्धा मिळेल. उच्च शिक्षणासाठी परदेश गमन करण्यासाठी सुद्धा हा महिना शुभ राहील. कामानिमित्त, शिक्षणानिमित्त, व्यावसायिक कारणांसाठी परदेश दौऱ्यावर जाण्याची संधी मिळेल. अवश्य ती घ्यायला विसरू नका. विवाह, प्रेम, संबंध, संतती, गुंतवणूक, मौल्यवान वस्तूंची खरेदी विक्री यासाठी हा पहिला पंधरवडा शुभ व अनुकूल फलदायी राहणार आहे. दुसरा सुद्धा घरासाठी जागेच्या शोधात असाल तर चांगली जागा दृष्टीपथात येईल. घराचं बांधकाम करण्यासाठी हा महिना शुभ आहे. तर काही धार्मिक कार्य, धार्मिक स्थळांच्या यात्रा अचानकपणे ठरतील आणि यशस्वी सुद्धा होते. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्यावरून अशाच पद्धतीने सूक्ष्म रीतीने करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा.
कशा प्रकारे आपल्याला मार्गदर्शन केलं जातं याची माहिती आपल्याला पाठवली जाते, ती वाचा, समजून घ्या आणि त्यानंतर अवश्य अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही आपल्या घर बसल्या हे मार्गदर्शन सहज घेऊ शकता. आणि त्यासाठी आमचा जो संपर्क नंबर आहे तो आहे nine eight nine two one five six one six three, तो थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी आम्ही दिलेला असतो. शेअर मार्केट ह्या ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्यासाठी गुंतवणुकीला काय बरं संधी देते, तर pharma, banking, logistic, I T, F M C G, defence, power, engineering या क्षेत्रामध्ये आपल्याला फायदा मिळायला उत्तम कालखंड आहे. अर्थात योग्य जाणकार व्यक्तींचा सल्ला घेऊन गुंतवणूक करू शकता. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना उत्तम लाभाचा राहील. नवीन डीमॅट अकाउंट सुरू अवश्य करू शकता. आपल्या मुलांच्या नावे नवीन गुंतवणूक सुरू करणे ह्या महिन्यात उत्तम आहेच. त्यामुळे त्यांच्यासाठी काही गुंतवणुकीचे पर्याय, त्यांच्यासाठी नवीन डीमॅट अकाउंट सुरू करण्यासाठी हा महिना शुभ राहील. मंडळी, होती या ऑगस्ट महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि परिणाम आपल्या सिंह राशीसाठी. आता आपण जाणून घेऊया या ऑगस्ट महिन्यातील दैनंदिन राशीफळ, अगदी थोडक्यात परंतु अतिशय महत्त्वाचं. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस कार्यासाठी कसे राहतील हे समजायला अजून सोपं जाईल. या महिन्याचे पहिले सात दिवस एक ते सात ऑगस्ट शुभ व लाभ मिळवून देणारे दिवस, यशप्राप्तीसाठी अत्यंत अनुकूल आणि शुभ दिवस. मात्र घरगुती मुद्द्यांवर थोड्या चिंता वाढवायला कारणीभूत होणारे काही प्रसंगही घडतील. भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदी विक्रीसाठी प्रयत्न केल्यास हे दिवस मात्र शुभ राहते. एखादी मोठी गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा विचार करत असाल तर अवश्य योग्य सल्ला घेऊन करू शकता. विद्यार्थी, गुंतवणूकदार यांच्यासाठी शुभ परिणाम देणारे आणि वाढवणारे दिवस. पुढचे दोन दिवस म्हणजे आठ नऊ ऑगस्ट आरोग्याच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करू नका. हाताखाली काम करणारी जी काही मंडळी असतील त्या आपल्या माणसांना सांभाळा, तर काही क्षुल्लक गोष्टींकडे दुर्लक्ष करा. दहा अकरा ऑगस्ट व्यापारी वर्गासाठी शुभ आणि लाभ मिळवून देणारे दिवस. आपल्या व्यवसायावरती लक्ष केंद्रित करा, काही चांगले फायदे हाताला लागतील. व्यवसाय संदर्भात महत्त्वाचे निर्णय अवश्य या काळात घेऊ शकता. कोर्ट कचेरीच्या कामासाठी सुद्धा हे दिवस आपल्याला अनुकूल असणार आहेत. उधारी, उसनवारी यांच्या वसुलीसाठी जर प्रयत्न करताय तर बऱ्यापैकी हाताला धन लागायची शक्यता आहे. बारा तेरा ऑगस्ट आरोग्य, गुंतवणूक, महत्त्वाचे व्यवहार सांभाळूनच करा. चौदा ते वीस ऑगस्ट हे पुढचे सात दिवस मात्र आपल्या कार्याला भाग्याची साथ मिळवून द्यायला मदत करते. मित्रपरिवार, सहकारी, कामाच्या ठिकाणी असले आपलेले वरिष्ठ अधिकारी यांची खूप सुंदर मदत मिळेल, मार्गदर्शनही मिळेल. एखादी धार्मिक यात्रा, मांगलिक कार्य या काळात करण्याचं जर नियोजन करताय तर उत्तम प्रतिसाद मिळण्याचा हा कालखंड आहे. नोकरदार मंडळींना विशेष करून नोकरीच्या संदर्भात काही नवीन निर्णय घ्यायचे असतील, काही नवीन गोष्टी करायच्या असतील, शुभ दिवस. काही चांगल्या बातम्यासुद्धा या काळात कानावर येतील.
एकवीस बावीस ऑगस्ट व्यवहारामध्ये फार सांभाळून राहा, दक्षता ठेवा. देवाणघेवाण करण्यासाठी थोडे प्रतिकूल दिवस आहेत, त्यामुळे काही महत्त्वाचे निर्णय घेता तर सावधानता ठेवा. प्रवासामध्ये आपल्या मौल्यवान वस्तूंची आणि आपल्या आरोग्याची अवश्य काळजी घ्या. तेवीस ते एकोणतीस ऑगस्ट पुढचे सात दिवस नवीन कामाची सुरुवात आनंदाने करू शकता, कारण आनंद आणि उत्साह वाढवणारे दिवस असते. स्वतःच्या आणि कार्याच्या अनुषंगाने काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील तर अवश्य विचार विमर्श करून व्यवस्थित प्लॅनिंग करून निर्णय घेऊ शकता. मानसन्मान, पतप्रतिष्ठा यांची प्राप्ती होण्यासाठीची संधी मिळवून देणारे हे दिवस राहतील. कुटुंब, भावंड यांच्याबरोबर वेळ आनंदात जाईल. जवळपासची एखादी सहल कुटुंबासोबत अवश्य प्लॅन करू शकता. नोकरी, व्यवसाय या निमित्ताने जवळपासचे प्रवास घडतील. या महिन्यात घडण्याचे योग आहेत, पण या काळात जरा जास्त घडतील. तीस एकतीस ऑगस्ट महिन्यातले शेवटचे दोन दिवस घरगुती वातावरणातून थोडी मानसिक चिंता वाढणारे दिवस, मानसिक शांतता सांभाळावी लागेल. थोडंसं आध्यात्मिक वातावरणामध्ये राहा. मंडळी, हे होते ऑगस्ट महिन्यातील एक ते एकतीस तारखांचं दैनंदिन राशी भविष्य. या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी गुरुग्रहाची आणि सूर्याची उपासना आपल्याला करायची आहे, वाढवायची आहे. यासाठी ओम सूर्याय नमः व ओम गुरुग्रहाचा जो मंत्र आहे ओम गुरवे नमः, हे दोन्ही मंत्र जसा वेळ मिळेल तसा एक माळ जप अवश्य सुरू करा. नवग्रह स्तोत्र अवश्य एकदा वाचनामध्ये ठेवा. त्यामुळे मंडळी, ही होती सिंह राशीसाठी ऑगस्ट महिन्यातल्या राशी भविष्याची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा आणि आवडत असेलच तर लाईक करायला विसरू नका. मंडळी, ज्योतिष कट्टाच्या वतीने जे आपण दोन पुस्तकं प्रकाशित केले त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला सगळं व्हाट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्र सार एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. याचं वैशिष्ट्य म्हणजे स्त्री पुरुष आबालवृद्ध याचं पारायण आणि वाचन करू शकतात. तर शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सुदर्शन यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी अशाही गोष्टी आपल्याला मागवायच्या असतील तर त्याच्या आधी व्हॉट्सअप करून माहिती घ्या, नंतर आपल्या ऑर्डर बुक करा. मंडळी, चातुर्मास सुरू झालेला आहे. धर्म, धार्मिक व्रतवैकल्य, उपासना, साधना यांची आवड आहे. अशा वेळेला आपण विविध देवदेवतांची एकशे आठ नावांचं स्मरण करणं आपल्या उपासनेमध्ये अवश्य रुजू करू शकता. आणि याकरता आम्ही घेऊन आलेलो आहे अष्टोत्तर शतनामावली.
हे अतिशय नवीन कोरं पुस्तक आपल्यासाठी, अर्थात त्याला आपण ग्रंथ म्हणूया. याच्यामध्ये एकशे आठ नावं सत्तावीस देवदेवतांचे आम्ही संकलित केलेले आहेत की ज्याचा आपण आनंद घेऊ शकता. एकशे एकावन्न रुपये फोनपे करून आपणही हे घरपोच मागवू शकता. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे पितळेचं धूपदीप पात्र, ज्याच्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या आहेत, एकामध्ये कापूर, एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी सकाळ संध्याकाळ प्रज्वलित करून घंटानाद करत शुभमंत्राचा पाठ करत संपूर्ण वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने हा अग्नी दाखवणं वास्तूला, त्यामुळे वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढते, काही वास्तुदोष कमी व्हायला मदत होतात. माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊन अवश्य ऑर्डर बुक करू शकता. तर मंडळी, असा हा सिंह राशीसाठी ऑगस्ट महिना आपल्याला सुखसमृद्धीचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. पुढच्या भागामध्ये सिंह राशीनंतर येणारी बुधग्रहाची कन्या राशी काय बरं सांगणार आहे ते माहिती करायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.